जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात सहभाग असल्याचा आरोप असलेले अंबडचे तत्कालीन तहसीलदार चंद्रकांत शेळके आणि घनसावंगीचे तत्कालीन तहसीलदार योगिता खटावकर यांच्यावर अद्यापही जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही. त्यामुळं हिवाळी अधिवेशनात आपण लक्षवेधी मांडणार असून या प्रकरणात सहभागी असलेले सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना तत्काळ निलंबित करण्याची मागणी आमदार बबनराव लोणीकर यांनी सभागृहाकडे केली आहे.
अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा घोटाळा झाल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी माझ्याकडे केल्या होत्या. मी तपशिलात माहिती काढली, त्यावेळी शंभर कोटीचा घोटाळा झाल्याची माहिती माझ्याकडे आली. मी याची तक्रार माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री यांच्याकडे केली. मंत्री महोदयांनी सरकारनं दखल घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमवली. या चौकशी समितीनं बहात्तर पानाचा अहवाल तयार केला. या अहवालामध्ये अंबडचे तत्कालीन तहसीलदार चंद्रकांत शेळके, घनसावंगीच्या तहसीलदार योगिता खटावकर यांच्यासह चौऱ्याहत्तर लोक दोषी असल्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी आणि आर डी सी यांनी शासनाला पाठवला. या अहवालाप्रमाणे या सगळ्या चौऱ्याहत्तर लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करणे, यांना निलंबन करणे, याऐवजी फक्त अठ्ठावीस लोकांचं निलंबन झालं. अठ्ठावीस लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले. मात्र दोन्ही तहसीलदारांना वाचवण्याचं काम चालू आहे. मी जालन्याच्या जिल्हाधिकारी महोदयांना दोन वेळा भेटलो, चौकशी समितीबरोबर चर्चा झाली. जिल्हाधिकारी, आर डी सी, चौकशी समिती आम्ही चर्चा केली की यांना तुम्ही वाचवण्याचे प्रयत्न करू नका, दोन्ही तहसीलदारवर फौजदारी गुन्हे दाखल करा, दोघांनाही निलंबित करा आणि सगळ्या चौऱ्याहत्तर लोकांवर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. मात्र गेली चार महिने जिल्हाधिकारी याच्यावर काही कारवाई करत नाहीयेत.
विधानसभेच्या सभागृहामध्ये आम्ही हा प्रश्न उपस्थित केला लक्षवेधीद्वारे. सभागृहाला मदत पुनर्वसन मंत्री आशिषजी आशिषजी जयस्वाल यांनी सभागृहाला आश्वासन दिलं की आम्ही दोन्ही तहसीलदारसह चौऱ्याहत्तर लोकांवर निलंबनाची कारवाई करू, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू. पण अद्यापपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. खालच्या सभागृहात अनेक आमदारांनी याच्यामध्ये भाग घेतला. विधान परिषदेमध्ये याची चर्चा झाली. विधान परिषदेत आश्वासन दिलं गेलं की या दोन्ही तहसीलदारवर निलंबन करू आणि सगळ्या चौऱ्याहत्तर लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करू. एकोणऐंशी कोटीचा घोटाळा आहे, ही सगळी रिकव्हरी या अधिकाऱ्याकडून करू. पण अद्यापर्यंत जिल्हा अधिकारी याच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीत. उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे नागपूरला. मी लक्षवेधी प्रश्न पाठवलेले आहे, तारांकित प्रश्न पाठवलेले आहेत, अर्ध्या तासाची चर्चा आहे आणि सभागृहाला दोन्ही सभागृहाला दिलेलं आश्वासन असताना जिल्हाधिकारी यांच्यावर का कारवाई करत नाहीत आणि म्हणून या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी त्यांना पाठीशी घालत आहेत, याची नाराजी मी त्यांच्या कार्यालयात जाऊन व्यक्त केली होती. त्यांना दोनदा भेटलो होतो, पण त्यांनी काहीही कारवाई केलेली नाही. आम्ही सभागृहाचं कामकाज बंद पाडू, दोन्ही तहसीलदारवर कारवाई होत नाही, चौऱ्याहत्तर लोकांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत सभागृहाचं कामकाज आम्ही चालू देणार नाही.
आता पाहूयात जालना शहरातील मालमत्ता कर धारकांसाठी महत्त्वाची बातमी. दिलासादायक ही बातमी आहे. महापालिकेने थकीत कर भरणाऱ्यांसाठी विशेष अभय योजना जाहीर केली असून एकरकमी कर भरल्यास व्याज आणि शास्तीमध्ये थेट पन्नास टक्केपर्यंत सूट देण्यात येणार आहे. जालना महापालिका प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे.
करदात्यांना दिलासा देणारी ही योजना सर्वांसाठी सुवर्ण संधी मानली जात आहे. जालना शहरातील सर्व मालमत्ता धारकांना महानगरपालिकेकडून आवाहन करण्यात आले आहे की ज्यांचा कर थकीत आहे आणि जे एक रकमी रक्कम भरण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी अभय योजनेअंतर्गत मोठी सूट देण्यात आली आहे. कर अधीक्षक राहुल देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार एक रकमी कर भरल्यास व्याज व शास्तीमध्ये पन्नास टक्के सूट लागू होणार आहे. ही सुविधा फक्त एक रकमी भरणाऱ्यांसाठीच उपलब्ध असून कर प्रलंबित असलेल्या नागरिकांनी ही संधी साधून आर्थिक सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या या निर्णयामुळे हजारो करदात्यांना दिलासा मिळाल्याची शक्यता असून शहराच्या महसूल वाढीला देखील चालना मिळणार आहे.
सांगा की सध्या महानगरपालिकेचे टॅक्स वसुलीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे आणि काय आपण सवलत वगैरे देणार आहे?
अ, नमस्कार. जालना शहर महानगरपालिकेच्या शहराच्या हद्दीअंतर्गत मालमत्ता धारक जे आहेत त्यांची टोटल थकीत आणि चालू वर्षाची जी मागणी आहे ही आहे एकशे दोन कोटी रुपये. त्यापैकी अ, चालू मागणी एकोणतीस कोटी रुपये आहे. परंतु शहरातील नागरिकांनी अद्यापही त्यांचा कर भरलेला नाही आहे. वसुली अ, चार कोटीपर्यंत आहे. तरी आपल्या माध्यमातून महानगरपालिकेच्या वतीने मी नागरिकांना आवाहन करतोय की त्यांनी लवकरात लवकर कराचा भरणा करावा आणि प्रशासनास सहकार्य करावे.
तर काही सवलत वगैरे देणार आहात?
अ, हो, अ, मालमत्ता धारक जे काही असतील त्यांनी आपल्याकडे असलेला थकीत कराचा जो भरणा आहे तो मागच्या व आतापर्यंतची थकीत रक्कम आणि चालू वर्षाची जी जी मागणी आहे याचा एक रकमी जर अ, जे नागरिक करणार असतील तर त्यांना मी शास्तीमध्ये पन्नास टक्के अ, सूट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी आपल्या माध्यमातून मी पुनश्च मालमत्ता धारकांना विनंती करतो की त्यांच्याकडे असलेला थकीत अ, कराचा भरणा चालू वर्षाच्या मागणीसह लवकरात लवकर भरावा आणि अ, ह्या अभय योजना जी आहे ज्यामध्ये आम्ही पन्नास टक्के सूट देतो त्या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
मनपा शहरात स्वच्छता आणि आरोग्याबाबत जनजागृतीचे मोठे मोठे फलक लावून स्वच्छतेचा संदेश देत आहे, तर दुसरीकडे शहरातील मानस रुग्णालय आणि सेंट जॉन्स हायस्कूल जवळील एका मोकळ्या भूखंडात मनपाच्याच हलगर्जीपणामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून गटारीचे पाणी साचले. त्यामुळे परिसरात नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
मानस रुग्णालय आणि सेंट जॉन्स हायस्कूलच्या जवळ असलेल्या मोकळ्या भूखंडात महानगरपालिकेच्या अयोग्य नियोजनामुळे आणि तुंबलेल्या गटार व्यवस्थेमुळे सांडपाणी जमा झाले आहे. हे पाणी अनेक दिवसांपासून एकाच ठिकाणी साचून राहिल्याने त्याला डबक्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या घाण पाण्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः जवळच असलेल्या सेंट जॉन्स हायस्कूलमधील लहान विद्यार्थ्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येबाबत मानस रुग्णालयाचे संचालक डॉक्टर आंबेकर यांनी वारंवार महानगरपालिका प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. मात्र प्रशासनाकडून या तक्रारींची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. प्रशासनाच्या या उदासीन वृत्तीमुळे अखेर डॉक्टर आंबेकर यांनी ॲडव्होकेट महेश धनावत यांच्यामार्फत उपविभागीय अधिकारी जालना यांच्या न्यायालयात सार्वजनिक उपद्रव निवारणासाठी याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल होऊनही अद्याप प्रशासकीय पातळीवर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नसल्याचे आणि परिस्थिती जैसे थे असल्याचे सांगितले आहे. साचलेल्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. या प्रकरणी उपविभागीय अधिकारी काय निर्णय देणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र तोपर्यंत विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न टांगणीला लागला आहे. जर या साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया किंवा इतर कोणत्याही साथीच्या आजाराचा प्रादुर्भाव झाल्यास, विद्यार्थ्यांच्या जीवितास कोणताही धोका निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी जालना महानगरपालिका प्रशासन जबाबदार असेल, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिक, डॉक्टर, वकील आणि पालक वर्गातून व्यक्त होत आहे.
सांगा आणि काही समस्या आहे, आपलं हॉस्पिटल आहे त्या बाजूलाच एक अ, जागा आहे, त्याच्यात बरंचसं पाणी तुंबलेलं आहे, रोगराईला आमंत्रण आहे, काय सांगाल सर?
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश आंबेकर, संचालक मानस हॉस्पिटल जालना. अ, मी जिंदल ऑर्किड येथील अ, रहिवासी आहे आणि इथे अ, माझ्या बाजूला जे ड्रेनेज लाईन आहे, गटाराचे व्यवस्थापन आहे, तिथे लाईन तुंबलेली आहे. त्यामुळं जिं- जिंदल ऑर्किड येथे राहणारे सर्व रहिवासी आहे यांचं जे अ, म, पाण्याचं व्यवस्थापन आहे अ, ते इथं तुंबल्यामुळं इथे पूर्ण अ, जो परिसर आहे, बाजूचा प्लॉटचा परिसर हा अक्षरशः जलमय झालेला आहे आणि घाण पाणी जे की अ, संडासातले पाणी आहे किंवा अ, जे अ, हॉस्पिटलचे तसेच रहिवाशांचे जे वेस्टेज वॉटर आहे ते इथं आल्यामुळं इथं प्रचंड प्रमाणात आरोग्याच्या समस्या होत आहेत. इथे अ, मच्छराचा प्रादुर्भाव होत आहे. त्यानंतर वारंवार अ, इथल्या रहिवाशांना तिथलेच अ, अ, बाजूच्या अ, इथे एक शाळा आहे रॅन इंटरनॅशनल स्कूल, तिथल्या अ, विद्यार्थ्यांना सुद्धा आरोग्याचा धोका वाढलेला आहे. ताप येणं, मच्छर वाढणं, तसेच आरोग्याच्या वारंवार समस्या येणं ह्या गोष्टी वाढतच आहेत. आणि मी प्रशासनाला वारंवार अर्ज केलेले आहेत, विनंती केलेली आहे भेटून सुद्धा, तरी या पर समस्येचं मला काही निवारण होताना दिसत नाहीये. आणि आपण स्वच्छ जालना हा हे राबवत आहोत, तर माझी आपल्या माध्यमाद्वारे प्रशासनाला ही नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर अ, जे तुंबलेलं पाणी आहे गटाराचं याचं व्यवस्थापन करून जिंदल ऑर्किड येथील रहिवासी तसेच रॅन इंटरनॅशनल शाळेचे विद्यार्थी यांच्यासाठी जो आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे तो दूर करण्यासाठी मदत मदत करावी ही माझी त्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
प्रश्न अस्वच्छ पसरलेले, पाणी तुंबलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
मी असं सांगेल की आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे स्वच्छता अभियान राबवतात. आपल्याकडे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी मॅडम सुद्धा एक आठवड्यात अ, दर वर- अ, दर एक तास हे स्वच्छता अभियान राबवतात. मात्र हा सेंट जॉन्स परिसर जे शाळेच्या बाजूला आहे आणि मानस हॉस्पिटलच्या मध्ये हा पूर्ण एरियाचा, हे सुखशांती नगरचा पाणी इथे तुंबतो आणि तुंबलेला पाणी दोन तीन महिन्यापासून इथेच तुंबलेलं आहे. त्यासाठी प्रशासन काय करणार आहे याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. एकीकडे आपण करोडो रुपये खर्च करतो की पाणी तुंबू देऊ नका, कारण त्यांनी रोगराई वा वाढते. मग हा प्रश्न क- कधी सॉल्व्ह होणार? इथे विद्यार्थ्यांवर आपले काय संस्कार पडणार, हे सर्व बघणं गरजेचं आहे. आणि स्वच्छता निरीक्षक किंवा महानगरपालिकांनी तथा स- सब डिव्हिजनल ऑफिसर यांनी याकडे त्वरित लक्ष द्यावं. त्यांच्याकडे सुद्धा न्यूसन्स पिटिशन टाकलेलं आहे. पण माझी असं विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी आठ दिवसात हा प्रश्न सो सोडवावा, नसता मोठी काही रोगराई पसरली तर त्यासाठी प्रशासन स्वतः जबाबदार राहणार.
सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी फॅमतर्फे एक वही एक पेन अभियान मस्तगड जालना येथे यशस्वीरित्या राबवण्यात आले. हे अभियान महाराष्ट्रात स्थापन होऊन तेरा वर्ष पूर्ण झाले. जालन्यात या अभियानाचे तिसरे यशस्वी वर्ष. यापूर्वी जालना नगर परिषदेच्या शाळांमध्ये जमा झालेल्या वह्या, पेन फॅमतर्फे वाटप करण्यात आले आहेत.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायी अभिवादन करण्यासाठी हार फुले वाहून मेणबत्ती प्रज्वलित करून आदरांजली वाहतात. यात कुठेही दैवतीकरणाचा भाव नसतो. ते दुसऱ्या दिवशी उपयोगाचे न राहता कचरा म्हणून वाया जाते. भारताच्या सर्व सामाजिक दुखण्यांवर शिक्षण हेच प्रभावी औषध आहे असे स्वतः बाबासाहेब सांगून गेले आहेत. आज भारतात शिक्षणातून विद्यार्थी गळतीचे प्रमाण प्रचंड आहे. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकवून ठेवणे आवश्यक आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार हा पालकवर्ग असलेला विद्यार्थी शैक्षणिक सुविधा अभावी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडत आहे. एकीकडे अभिवादनपर हारा फुलांचा खर्च पडतो आहे आणि दुसरीकडे आपले उद्याचे देशाचे भविष्य कोमेजून जाताना पाहणे अत्यंत वेदनादायक होत आहे. एक वही एक पेन या संकल्पनेनुसार बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आपण किमान वीस रुपयांचा हार फूल घेतो. त्याला पूर्णपणे नाकारून त्याच मूल्याचे एक वही व एक पेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन म्हणून फॅमकडे जमा करा. फॅम ते सर्व साहित्य अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवेल. त्यांच्या शिक्षणाला तुमच्या वतीने हातभार लावेल. ते विद्यार्थी शिक्षित होतील, आयुष्यात मोठ्या पदांवर विराजमान होतील, बाबासाहेबांचे उच्च शिक्षित समाजाचे स्वप्न पूर्ण करतील असे विनोद फकीरा वाघ यांनी सांगितले. प्राप्त साहित्य शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येईल असे सांगून आणखी अनुयायांनी वह्या व पेन फॅमकडे सुपूर्त करावे असे त्यांनी आवाहन केले आहे. अभियान राबवण्यासाठी विनोद फकीरा वाघ, भगवान तायडे, विनोद भगत, प्राध्यापक उन्मेष हिवराळे, आर एस साळवे, रोहन काकडे, ज्योती फकीरा वाघ, धम्मदीप बोर्डे, श्याम चव्हाण, डी के करंगळे, कैलास काळे, अमोल म्हस्के, शिवाजी एखंडे, निशिकांत साळवे, उमेश सावंत, मिलिंद कांबळे आदींनी परिश्रम घेतले. या अभियानास माजी आमदार राजेश भैया टोपे, माजी आमदार अरविंद चव्हाण, ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, श्री सुदामराव चव्हाण, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, अक्षय गोरंट्याल, निखिल पगारे, मदन गायकवाड, समाजसेवक फकीरा वाघ, सुमित बोर्डे, योगेश बिल्लोरे यांची उपस्थिती होती.
एक पेन एक वही अभियान राबवत आहात, काय याच्या मागची संकल्पना आहे?
अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी अनुयायी येत असतात. त्यावेळेला आपण बाबासाहेबांना हार अर्पण करून आपले श्रद्धांजली अर्पण करत असतो. तर सध्या आमची अशी संकल्पना आहे की आपण जे हार अर्पण करतो त्याचं दुसऱ्या दिवशी निर्माल्य होतं, परंतु त्याऐवजी समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना जर आपण एक वही आणि एक पेन जर दान दिलं तर त्या माध्यमातून ते शिकू शकतील व गोरगरीब विद्यार्थ्यांना सहकार्य मिळेल व त्यातून एक सुशिक्षित समाज घडून एक आर्थिक उन्नती होईल, सामाजिक उन्नती होईल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण होईल. यासाठी आम्ही ही मोहीम राबवतोय. या जालना जिल्ह्यातील या मोहिमेचे हे तिसरे वर्ष आहे व ही मोहीम माननीय ॲडिशनल सी ओ श्री शिरीष बनसोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या सध्या मा माझ्यासोबत सतीश ताय तायर सर आहेत, त्यानंतर साळवे सर आहेत I T I कॉलेजचे आणि माझी सगळी टीम आहे फॅमची, त्या टीमच्या माध्यमातून आम्ही सर्व अभियान राबवतो.
जालना महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची घडामोड सध्या सुरू आहे. प्रभागनिहाय स्थळ पाहणी आणि प्रारूप याद्यांवर नागरिकांनी नोंदवलेल्या आक्षेपांवर आज महापालिका प्रशासनात सुनावणी घेण्यात येत आहे. निवडणूक प्रक्रियेला गती देत पारदर्शकतेसाठी प्रशासन हे पाऊल उचलत असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय.
आगामी जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आयोगाकडून जाहीर केलेल्या कार्यक्रमाने महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी प्रभागनिहाय स्थळ पाहणी करून याद्या तयार करत आहेत. या प्रक्रियेत काही नागरिकांनी प्रपत्र ब च्या माध्यमातून आक्षेप नोंदवले होते. या आक्षेपांच्या सुनावणीसाठी आज महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली. यासाठी एकूण छप्पन्न आक्षेपधारकांना नोटीस देण्यात आली होती. त्यापैकी पंचवीस नागरिक आज प्रत्यक्ष सुनावणीस उपस्थित होते. सर्व उपस्थितांकडून मांडण्यात आलेल्या आक्षेपांची सविस्तर नोंद घेऊन आजच निर्णय देण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांनी दिली आहे. प्रशासनाच्या या पावलामुळे निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि शिस्तबद्ध होण्यास मदत होणार आहे.
प्रशासनाच्या वतीने आज काही सुनावणी वगैरे घेण्यात आले, किती लोकांची सुनावणी होती, काय अनुपस्थित होते, कसं कामकाज सुरू होतं?
अ, जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक अ, निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही आपल्याला नियोजनबद्ध कार्यक्रम आपण दिलेला आहे, तर आयोगाच्या कार्यक्रमाच्या अ, शेड्यूलप्रमाणे आपले जे काही कर्मचारी आपण प्रत्येक प्रभाग न्याय आपण डिप्लॉय केलेले आहेत, तर ते प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून त्याच्याप्रमाणे कंट्रोल चार्ट बनवण्याची कार्यवाही सुरू आहे. तर यामध्ये काही आक्षेपधारकांनी आपल्याकडे जे काही आक्षेप दाखल केले होते, तर प्रपत्र ब च्या अनुषंगाने आपण सुनावणी आयोजित केल्या होत्या. तर छप्पन्न लोकांना आपण सुनावणीसाठी बोलवलं होतं. त्यापैकी पंचवीस लोक उपस्थित होते. तर त्याच्यावर आपण सुनावणी घेऊन अ, निर्णय घेत आहोत.
अ, स्थळ पाहणीमध्ये काय काय व्हेरीफाय केलं जाते?
स्थळ पाहणीमध्ये प्रामुख्याने ते कुठल्या प्रभागात आहे ते आपण याच्यात चेक करतो, त्यांचा पत्ता चेक करतो, तिथे राहतात की नाही, ॲड्रेसचा काहीतरी पुरावा घेऊन मग त्याच्यावर आपण निर्णय घेतो.
सदर बाजार पोलिसांच्या आशीर्वादाने जालना बस स्थानक परिसरात भर रस्त्यावर चक्री जुगार सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. ऐन रहदारीच्या ठिकाणी हा जुगार खेळून प्रवाशांना आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात लुटल्या जात असल्याचा या निमित्तानं समोर आलाय.
सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंदे बोकाळले असून पोलीस अवैध धंदे करणाऱ्यांना अभय देत असल्याच्या चर्चा होत आहेत. त्यातच जालना शहरातील बस स्थानक परिसरातील एका हॉटेलसमोर चक्री जुगार खेळला जात आहे. विशेष म्हणजे भर रस्त्यावर सायंकाळच्या सुमारास दुकान लावून सर्वसामान्य नागरिक आणि प्रवाशांची लूट केली जात आहे. येथून पोलिसांची पेट्रोलिंगची गाडी जात असताना देखील या ठिकाणी कारवाई होत नसल्याने सदर बाजार पोलिसांनी अवैध धंदेवाल्यांना अभय देणे सुरू केले की काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. त्यामुळे सदर बाजार पोलिसांचा अवैध धंदे करणाऱ्यांना धाक नाही की पोलिसांच्या सहकार्याने खुलेआम हे धंदे सुरू आहेत अशा चर्चा आता जालन्यात होऊ लागल्या आहेत. शनिवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास चक्री चुकार खेळतानाचा एक व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केलेला आहे, ज्यात निर्भयपणे रस्त्यावर दुकान लावून सर्वसामान्य नागरिकांची आणि प्रवाशांची जास्तीचे पैसे मिळण्याचे आमिष दाखवून सर्रास लूट केली जात आहे. Bureau report Sahil Patil, M C N news, Jalna.
हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.